भाऊ नमस्कार हा, नाव आणि पत्ता सांगा तुमचं.
नमस्कार. अण्णा सुदाम भोसले, राहणार पळसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
बरं, तुमच्या हातात जे स्लिमरीच आहे धन्वंतरीचं हे कोणासाठी घेतलं होतं तुम्ही?
हां हे घरच्यांसाठी घेतलं मॅडम हां
मॅडमसाठी घेतलं होतं नाही हां तर मॅडम, अं, तुम्ही किती बॉटल घेतल्या आतापर्यंत या?
मी दुसरी बॉटल आहे सर.
म्हणजे एकच घेतली आतापर्यंत
एकच घेतली आता.
हां
ही दुसरी घेत आहे
हो.
हां
तर तुमचं वजन किती होतं अगोदर त्र्याऐंशी किलो वजन होतं तुम्ही एक बॉटल घेतली आता किती भरलं आहे कमी केलं आहे काय झालं आहे काही
माझं त्र्याऐंशी किलो वजन होतं. हो. हो. हो कमी झालं सहा किलो कमी झालेलं आहे.
म्हणजे एकाच बॉटलमध्ये तुमचं सहा किलो वजन कमी झालं मग तुम्हाला या धन्वंतरीची जे स्लिमरीच औषध आहे ते भारी वाटलं म्हणजे हा समाधान आहे की तुम्ही वापरू नये मग ज्यांना असं वजनाचा प्रॉब्लेम आहे तर त्यांना काय सल्ला देणार तुम्ही
हो एक हो. हो. ती एकदम म्हणजे भारी वाटली. हो. हो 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 सर. हो. की धन्वंतरी औषध तुम्ही घ्या.
घ्यायला
खूप त्याचा म्हणजे फरक आहे त्याच्यापासून आपल्याला.
आहे हा. हे बघा आपले डॉक्टर जे रमेश पाटील सर ते म्हणले होते की एका महिन्यात तीन ते चार किलो वजन कमी होतं पण एक आपला चांगला अनुभव आला की सहा किलो वजन कमी झालं
हो. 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 सहा किलो वजन कमी झालं.
सहा किलो कमी झालं
तुम्हाला कोणी दिलं होतं हे?
सरांना दिलं होतं
वाघ सरांनी हो हा
वाघ सरांनी तुम्हाला सांगितलं होतं आहे की नाही वाघ सर कसा वाटतो बदल तुम्हाला
सर मिराकल रिझल्ट आहे सर एका महिन्यामध्ये म्हणजे त्यांनी विशेष म्हणजे दुसऱ्या कंपनीचं पण वापरत होते.
Miracle रिझल्ट आहे की नाही?
कोणत्या वापरत होते तुम्ही?
वापरलं ते दुसरं आपण वेस्टीजचं हा वेस्टीजचं
वेस्टीजचं वगैरे काहीतरी यूज केलेले आहे सर त्यांनी.
हो.
हा हा
ती एकच बॉटल घेतली ती पण नाही घेतली हीच
बंद केली आता.
हा.
चालू केली आणि ती बंद केलं.
ते म्हणजे तुम्हाला त्याचा काही एवढा रिस्पॉन्स
त्याच्यावर
फरक नाही वाटला
आला नाही हा हा एकाच बॉटलमध्ये फरक आपला जाणवला
फरक नाही वाटला.
हा
ठीक आहे मग तुम्ही त्या लोकांना काय सांगणार बाकीच्यांना
घ्यायला पाहिजे
की बाबा घ्यायला पाहिजे नाही औषध चांगलं आहे.
हे घ्यायला
आपल्या शरीरासाठी योग्य आहे.
हा पाहिजे हा.
योग्य आहे की नाही हा, खूप खूप धन्यवाद ताई हो भारी आहे ना ओके.
हो. म्हणजे रिझल्ट त्याचा भारी आहे एकदम.